अमरावती शहरातील कठोरा नाका परिसरात शुक्रवारी रात्री एका सोने व्यावसायिकाला लुटल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शहर गुन्हे शाखेने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात तपास पूर्ण करत सात आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सोने व्यावसायिक दुचाकीने जात असताना आरोपींनी एका चारचाकी वाहनातून त्याचा पाठलाग केला. कठोरा नाका परिसरात त्याला अडवून जीवे मारण्याची धमकी देत सातशे ग्रॅम सोनं आणि एक लाख एकोणवीस हजार रुपयांची रोकड लुटली होती. घटनेची माहिती मिळताच शहर गुन्हे शाखेने तात्काळ तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे सातही आरोपींना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेले सर्व आरोपी अमरावती शहरातीलच असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी सातशे ग्रॅम सोने, एक लाख एकोणवीस हजार रुपयांची रोकड तसंच गुन्ह्यात वापरलेलं वाहन जप्त केलंय. याबाबत अधिक माहिती देताना राकेश ओला, police आयुक्त अमरावती शहर यांनी सांगितलंय की शहरातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांची विशेष मोहीम सुरू असून गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पुढील तपास शहर गुन्हे शाखेकडून सुरू आहे.
दिनांक तेरा दोन दोन हजार छब्बीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सुवर्णकार होते. ते आपल्या घरी चालले होते, दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कठोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये हे गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि crime ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, C C T V footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपली जे हिस्से आहे त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली crime ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रँड हँडेड रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि तीन चाकू असे जवळपास एक कोटी बारा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.